नमस्कार मंडळी, Karishmas mejwaniमध्ये आज आपण गव्हाच्या पिठापासून पटकन होणारा आणि सगळ्यांना आवडणारा असा नाश्ता रेसिपी बघणार आहोत. तर इथे मी छोट्या दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, तुम्ही मोठी एक वाटी देखील घेऊ शकता. यामध्ये अर्धा चमचा हळद, एक चमचा मीठ, त्याचसोबत एक चमचा भाजलेली जिरेची पावडर, अर्धा चमचा कसुरी मेथी, एक चमचा गरम मसाला पावडर, एक चमचा चिली फ्लेक्स. त्याऐवजी तुम्ही लाल तिखट टाकू शकता किंवा हिरवी मिरची देखील टाकू शकता. आणि मुलांना आवडण्यासाठी इथे मी मॅगी मसाल्याचं एक पूर्णपणे पॅकेट टाकून घेतलेलं आहे. त्याचसोबत तुम्ही यामध्ये चीज क्यूब देखील ॲड करून घेऊ शकता जर तुमच्या मुलांना आवडत असेल तर. त्याचसोबत थोडीशी चिरलेली कोथिंबीर आणि इथे मी दोन बटाटे उकडून घेतलेले आहेत. आता हे बटाटे आपल्याला यामध्ये खिसून टाकून घ्यायचे आहेत, पूर्णपणे मॅश करून घ्यायचे आहेत. सोबतच जर तुम्हाला हवं असेल तर आले लसणाची पेस्ट देखील तुम्ही यामध्ये टाकून घेऊ शकता. जसं तुम्हाला आवडतं टेस्ट त्यानुसार तुम्ही यामध्ये मसाले टाकून घेऊ शकता. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि अगदी थोडंसं पाणी टाकून घट्टसर असं आपल्याला हे कणिक मळून घ्यायचं आहे. आता मळलेल्या कणकेतून लगेच यातून एक मोठा गोळा घ्यायचा आहे. याला भिजवत वगैरे ठेवायची गरज नाही, लगेच आपण याच्यापासून नाश्ता बनवू शकतो. तर मी गोळा बनवून घेतलेला आहे आणि सुक्या पिठामध्ये घोळवून याला लाटून घ्यायचं आहे. जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही नाही, मध्यम आकाराचं लाटून घ्यायचं आहे. जर तुम्हाला कुरकुरीत नाश्ता हवा असेल तर तो तुम्ही पातळ लाटून घ्या आणि मऊ बनवायचं असेल तर थोडंसं जाडसर असं लाटून घ्या. आता हे लाटून घेतलेली पोळी मी चौकोन आकारामध्ये कट करून घेतलेली आहे पहिल्यांदा आणि त्यानंतर त्रिकोण आकारामध्ये कट करून घेत आहे. तुम्हाला हवा असेल तर चौकोन आकारामध्ये छोटे छोटे तुम्ही याचे काप बनवू शकता. जसं तुम्हाला हवा आहे त्या आकारानुसार तुम्ही याचे काप बनवू शकता. आता याच पद्धतीने इथे मी सगळे ट्रायंगल बनवून घेतलेले आहेत सगळे पिठाचे. आता यांना आपण शॅलो फ्राय करून घेऊयात. तर पॅनमध्ये मी थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये सगळे बसतील तेवढे ट्रायंगल टाकून घ्यायचे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे दोन ते तीन मिनिटे एका बाजूने फ्राय करून घ्यायचे आहेत. मी इथे शॅलो फ्राय करत आहे, तुम्हाला हवा तर तुम्ही डीप फ्राय देखील करून घेऊ शकता. बघू शकता एका साईडनं गोल्डन कलर आलेला आहे. आता दुसऱ्या बाजूने देखील असाच कलर येऊसपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. तर बघा तीन ते चार मिनिटांमध्ये मस्त असा कलर आलेला आहे, छान असे कुरकुरीत बनलेले आहेत. काढून घेऊयात आणि याच पद्धतीने सगळे ट्रायंगल इथे फ्राय करून घेऊयात. तर अगदी झटपट आपला हा नाश्ता बनवून तयार झालेला आहे. तुम्ही जर रात्री बटाटे उकडून ठेवला तर सकाळी अगदी दहा मिनिटात तुमचा हा नाश्ता बनू शकतो. अगदी टेस्टी आणि रुचकर लागतो, सगळ्यांना नक्कीच आवडेल. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.